नमस्कार मैत्रिणींनो, आज आमच्या काकड्याची समाप्ती आहे. या समाप्तीसाठी आम्ही आमच्या कृष्ण मंदिरात आलेलो आहोत. बघा कशी कृष्णाची सुंदर सजावट झालेली आहे. सुंदर नवीन ड्रेस घातलेला आहे कृष्णाला. सुंदर रांगोळ्या काढलेल्या आहेत. हे बघा. आणि सहभोजनासाठी आम्ही सर्व मैत्रिणी येथे जमलेलो आहोत. पंगत बसली आहे आता सगळ्या मैत्रिणींची. काय ग सुद्धा, तुझा मेनू आज स्पेशल? ए सुद्धा, इकडे बघ. गव्हाची खीर दरवर्षी स्पेशल असते तुझी गव्हाची खीर, नाही का? हं? खूप छान. हीच का मोठा डबा भरून.
हो, गव्हाची.
बरं बरं बरं, छान छान. सुप्रियाचं काय आहे? शिरा आहे ना?
नाही, मी तिखट मिठाच्या पुऱ्या आणल्या.
वा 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 वा, छान छान छान. तुम्ही काय आणलंय ताई?
जिलेबी.
हां, जिलेबी.
बुंदीचे लाडू.
अबा बाबा बाबा, एकापेक्षा एक. कोशिंबीर. हां, काय आणलंय आज? काय घेऊन आलात?
खिचडी, पोळी.
वा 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 वा. हां, रोज येतात ना काकड्याला? रोज येतात ना? हां हां.
बरेच दिवस आले नाही.
हो, सांगते तुम्हाला. काय तुम्ही आणलं आज? काय आणलं?
बालुशाही.
बालुशाही आणली. हां, मस्त, एकदम छान.
मी पराठे, आलूची भाजी आणि बालुशाही आणली.
पराठे, भाजी आणि बालुशाही. बापरे मॅडम, तुम्ही नोकरी करून सुद्धा रोजच्या काकड्याला येत होता, हे विशेष आहे तुमचं, नाही का केंद्रे वहिनी? हां, आणि आता उद्यापासून बंद होणार म्हटल्यावर आणखी रुखरुख लागली आहे, नाही का तुम्हाला? तेच म्हटलं. आ करमणार नाही.
यावर्षी आले, रेग्युलर आले.
हो, दरवर्षी यावं वाटतं, नाही का? खरोखर काकड्याचा आनंद काही वेगळाच आहे, हो की नाही? हा.
भाजी पोळी आणलं.
भाजी आणि पोळी. बरं बरं बरं. रोज येत होतात ना काकड्याला तुम्ही पण? <laughs> खूप छान. रोज येत होतात काकड्याला?
नाही का, तुम्ही रोज नव्हते येत, आज आले.
हो, काही का असे ना. उत्साही आमच्या बरं का कुलकर्णी काकू, एकापेक्षा एक गाणे म्हणतात छान.
तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.
नंबर 1 गाणे म्हणण्यामध्ये सुनीता फळ.
शांती.
पत्तेवार बरं का, काकड्याची मेन. खूप सुंदर.
नाही नाही, लसण नाही, कांदा नाही.
भाभी, आपने क्या बनाया? मठ्ठा बनाया शायद ना? भाभीच्या दरवर्षी मठ्ठा असतो बरं का स्पेशल, दोन डब्बे भरून मोठे आणि चित्रान्न ना. आपने केले?
चटनी लाए.
हाँ.
आलू की सब्जी लाए.
अरे बाप रे बाप रे.
पूरी लाए.
पूरी भी लाए. बहुत अच्छा, बहुत अच्छा.
जाणून राम भक्ती.
करिता ऐश्वर्य हे लाभले. आता धर्मसख्या तुझ्या पुढती हा नम्रत्वतेने असे, इच्छा होतसे मानसी करीतसे हा देह तुझासे. जय जय रघुवीर समर्थ.
आमच्याकडे विशेष म्हणजे जेंट्स लोक पण येतात बरं का काकड्याला. आमचे गुरु आहेत हे, आमचे सर येतात नेहमी बरं का काकड्याला. अतिशय उत्साही सर, प्रत्येक कार्यक्रमात ते असतात आणि आम्हाला प्रोत्साहन देतात. आमचे फरकंटे सर म्हणजे आमच्या काबरानगरची शान आहे बरं का. आणि बायका असो, पुरुष असो, ते कधी हे करत नाहीत, नेहमी प्रत्येक ठिकाणी त्यांची हजेरी असते. फरकंटे सर नसले तर कार्यक्रम होऊच शकत नाही आमचा. ताई, तुम्ही काय आणलं आज?
पोळ्या आणल्या ताई मी.
आ?
पोळ्या आणल्या, पोळ्या.
हां, छान छान. तुम्ही? बरं बरं बरं. बघा, पंचपक्वानाने सगळं जेवण सजलेलं आहे आणि आजचा हा काकड्याचा आनंद खूपच अवर्णनीय आहे. पूनम, तेरा गाना एक तो वो बोल तो, अभी बोल रही थी जो, थोड़ा सा.
आओ.
हाँ, अरे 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 अरे.
काली रे कमलिया वाला, वो आ गया मुरली वाला. मोर मुकुट पीतांबर सोहे, मोर मुकुट पीतांबर सोहे, आरा रा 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 रा, क्या लगा जुबा पे ताला, वो आ गया मुरली वाला.
हे आरा रारा खूपच आवडतं बरं का मला. हे थोडंसं माझं घे. हां.
हां.
हां मैत्रिणींनो, असा हा आमचा सगळा मैत्रिणींचा ग्रुप आहे बरं का. महिनाभरापासून काकडा सुरू आहे आणि उद्यापासून काकड्याला जायचं नाही ही मनात रुखरुख आहे. चुकून कोणी उद्या येऊ नका बरं का सकाळी सकाळी. महिना झाला हा आमचा उत्सव सुरू आहे आणि आमच्या काबरानगरमध्ये सतत एकानंतर एक कार्यक्रम सुरू असतात. धन्यवाद परत एकदा सर्वांचे. तुम्हाला आवडले तर लाईक करा आणि नक्की सबस्क्राईब करा. बंद करा.